कर्जत तालुक्यातील वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे आमदार महेंद्र थोरवे आक्रमक, अधिकारी वर्गाला दिल्या सूचना. मागील कित्येक दिवसांपासून कर्जत तसेच संपूर्ण तालुक्यात महावितरण विद्युत सेवेचा जो लपंडाव सुरू आहे, वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे कर्जत तालुक्यातील नागरिकांना जो प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे, त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत शहरातील विजेच्या समस्या संदर्भात नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन दिनांक 24 जून 2024 रोजी एका सभेचे आयोजन केले होते. यावेळी महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता प्रकाश देवके यांना बोलवण्यात आले होते. तसेच कर्जत शहरातील नागरिक देखील ह्यावेळी उपस्थित होते.